अहिल्यानगर इथे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदान यंत्रांची तपासणी सुरू. 6000 मतदान यंत्र उपलब्ध. छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबीर आणि महसूल सप्ताहानिमित्त वाशिम जिल्ह्यातील उमरदरी ग्रामपंचायतीमधील 56 कुटुंबांना मिळाले अधिकृत हक्क. चंद्रपूरजवळच्या मोरवा इथे 15 दिवसापासून फिरत असलेलं जखमी अस्वल वनविभाग पथकाकडून पकडलं, उपचारासाठी धाडलं ट्रान्झिट कॅम्पमध्ये. चंद्रपूर महानगरपालिका आणि Aga Khan Agency for Habitat India यांच्यात 3 वर्षासाठी वाढती उष्णता आणि पूर धोका कमी करण्याबाबत सामंजस्य करार. 200 कुटुंबांना विशेष तंत्रज्ञान उपलब्ध करणार. आणि यवतमाळमधल्या वणी इथल्या श्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेच्या 2 शाळांमध्ये नेत्रचिकित्सा शिबिर संपन्न. 800 विद्यार्थ्यांनी घेतला लाभ.